मित्रांनो, गुरुवार तिथीच्या दिवशी करा 9 लवंग वाला हा एक उपाय. भगवान श्री हरिविष्णू यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व कष्टांपासून तुम्हाला त्वरित मुक्ती मिळेल, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि मित्रांनो, आनंदाने तुमचे घर भरून जाईल. बनाल तुम्ही करोडपती. कारण मित्रांनो, यावेळी गुरुवारी शुभ योगांची निर्मिती होत आहे, जे की अनेक वर्षांनी आला आहे. म्हणूनच मित्रांनो, या दिवसाचे महत्त्व खूपच मोठे आहे आणि या दिवशी तुम्हा सर्वांनी हा 9 लवंग वाला उपाय नक्की करायला पाहिजे. तर मित्रांनो, हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा, कुठे करायचा आणि उपाय करताना कोणत्या गोष्टींचे लक्ष ठेवायचे, ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. पहा, हा दिवस इतका खास असतो, इतका महत्त्वपूर्ण असतो की पाहण्यात आले आहे की कधी कधी मोठ्या पूजापाठ अनुष्ठानांनीही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत, एका छोट्या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. खूप लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्यांना या उपायाचा फल मिळालाच आहे. जर तुम्ही देखील हा उपाय गुरुवार तिथीच्या दिवशी करायचा विचार करत असाल तर हा उपाय आधी चांगल्या प्रकारे समजून घ्या, ऐका, त्यानंतर करा. तुम्हाला या उपायाचा फल नक्कीच मिळेल आणि या उपायाने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख आणि समस्या असली तरी ते दूर होईल. तुम्हाला त्याचे कारणही कळत नाही की ही समस्या कोणत्या कारणामुळे चालू आहे. त्याचे कोणतेही कारण असू शकते, जसे की पितृदोष असू शकतो किंवा कोणत्याही प्रकारचा मंगळ दोष असू शकतो. आणखी बरेच दोष असतात, काहीही असू शकते. परंतु तुम्हाला या उपायासाठी दोष शोधण्याची गरज नाही. मित्रांनो, 9 लवंग वाला उपाय तुम्ही सर्वांनी करावा. मित्रांनो, आता समजून घेऊया की हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे. तर पहिली गोष्ट मित्रांनो, हा 9 लवंग वाला उपाय कोणासाठी आहे? पहा, येथे थेट गोष्ट सांगायची आहे की हा 9 लवंग वाला उपाय का केला जातो आहे. हे मनोकामना पूर्ण करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमच्या जीवनातील दुःख आणि समस्यांना दूर करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमचे कोणतेही मोठे काम आहे जे होत नाही आहे, तर त्या कामासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामनेसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय तो व्यक्ती करू शकतो ज्याला त्याच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामना भगवान श्री हरी विष्णू यांच्याकडून पूर्ण करून घ्यायच्या आहेत. आणि जर कोणतीही माता बहीण जी आपल्या घराच्या सुख आणि शांतीसाठी, घरात धन समृद्धी वाढवण्यासाठी उपाय करत आहे, तर घरातील मोठ्या माता बहीण यांनी हा 9 लवंग वाला उपाय विशेष करून करावा, कारण माता बहिणी घराची लक्ष्मी असतात. आणि जेव्हा घरातील लक्ष्मी काही विशेष उपाय करते तेव्हा त्याचे फल खूप लवकर मिळते आणि खूप मोठे होऊन मिळते.
त्याचबरोबर हा उपाय कोणताही व्यक्ती करू शकतो, मोठा असो, लहान असो किंवा मूल असो. ज्याला हा 9 लवंग वाला उपाय समजला आहे त्याने हा उपाय नक्की करावा, त्याला या उपायाचे फल खूपच लवकर मिळेल. मित्रांनो, गुरुवारी माता लक्ष्मीजी खूप सहजपणे प्रसन्न होतात. तर चला आता आपण समजून घेऊ की हा 9 लवंग वाला उपाय कसा करायचा आहे आणि या उपायाची जी वेळ आहे ती काय आहे. पहा, गुरुवारी हा 9 लवंग वाला उपाय मुख्यतः संध्याकाळच्या वेळी, प्रदोष काळाच्या वेळी करायचा आहे. आता प्रदोष काळाचा वेळ खूप लोकांच्या मनात प्रश्न निर्माण करतो की हा वेळ कधी असतो, किती वाजल्यापासून ते किती वाजेपर्यंत असतो, जेणेकरून आपल्याला उपाय करण्यासाठी योग्य वेळेची माहिती मिळावी. तर आम्ही तुम्हाला सांगतो की प्रदोष काळाचा एक वेळ संध्याकाळचा असतो, संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 7 वाजेपर्यंत. या वेळेत तुम्ही उपाय केल्यास तुम्हाला त्या उपायाचे फल नक्कीच मिळेल. संध्याकाळी 6 ते 7 दरम्यान तुम्ही हा 9 लवंग वाला उपाय करू शकता. आता खूप लोक येथे हा प्रश्नही नक्की विचारतील की आम्ही तर नोकरीला जातो, आम्ही ड्युटीवर जातो आणि येण्यास उशीर होतो, तर त्या परिस्थितीत काय करावे? पहा, त्या लोकांना टेन्शन घेण्याची गरज नाही. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या प्रदोष काळात करत असाल आणि येण्यास उशीर होत असेल, जसे की 7 वाजेपर्यंत तुम्ही पोहोचत नाही, तर तुम्ही 7 किंवा रात्री 8 वाजेपर्यंतही उपाय करू शकता, तरीही चालेल. आणि जर त्यापेक्षा थोडा उशीर झाला तरीही तुम्ही उपाय करू शकता. म्हणून जेव्हा तुम्हाला संधी मिळेल हा उपाय नक्की करा. फक्त प्रयत्न करा की तो वेळेतच करावा, पण कोणत्याही कारणामुळे तो न करू शकत असाल तर थोडा उशीर होऊनही करू शकता. तुम्हाला उपायाचे फल नक्की मिळेल. जेव्हा गुरुवारचा दिवस असेल तेव्हा तुम्हाला फक्त 9 लवंग वाला उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या जीवनात धन वैभवाच्या समस्या दूर होतात. जर तुम्ही रुपये पैशासाठी खूप चिंतित असता, आर्थिक तंगी चालू असते, अनेक वेळा खूप प्रयत्न करता, मेहनत करता, पण तुम्हाला धन मिळत नाही. तुम्ही मेहनत करूनही यशस्वी होत नाही, व्यापारात अपयशी ठरता, नोकरी मिळविण्याच्या प्रयत्नात अपयशी ठरता. कोणत्याही कार्यात जर तुम्ही अपयशी होत असाल किंवा धनाची हानी होत असेल तर तुम्ही हा छोटा उपाय या गुरुवारी नक्कीच करायला हवा. तर चला जाणून घेऊया या विशेष उपायाबद्दल. आजचा हा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण गुरुवार करण्यात येणारे 3 विशेष उपाय आज तुम्हाला या व्हिडिओत सांगितले जातील. हे उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. या उपायांमध्ये तुम्हाला धनप्राप्तीचे उपाय सांगितले जातील, तुमच्या मनोकामना पूर्ण करण्याचे उपाय सांगितले जातील, जीवनात कोणत्याही प्रकारचे संकटे किंवा समस्या चालू असतील तर त्यांना दूर करण्याचे उपाय सांगितले जातील. चला जाणून घेऊया पहिल्या उपायाबद्दल. या उपायासाठी तुम्हाला सर्वप्रथम आवश्यकता असेल 9 लवंगांची. मित्रांनो, गुरुवार रात्री 9 लवंग घरात या जागेवर फेकून द्या. रातोरात तुमचे भाग्य उजळेल आणि एका महिन्याच्या आत तुम्ही करोडपती बनाल. आता बघा, 9 लवंगाचा हा जो उपाय आहे गुरुवारी जर तुम्ही करत असला तर तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल.
जितक्या वाईट शक्ती आहेत, जो कोणताही नजर दोष आहे किंवा तुमच्या घरात धनाची कमतरता आहे, पैसा येत नाही, पैसा तुमच्या हातात टिकत नाही, तुमच्याकडे टिकत नाही, सर्व समस्यांचे निराकरण तुम्हाला या लवंगाने मिळेल. हा जो उपाय आहे लवंगाचा, हा उपाय तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढवेल. जे लोक कर्जामुळे त्रस्त आहेत किंवा ज्यांच्याकडे धन टिकत नाही त्यांच्याकडेही धन टिकेल. जे लोक म्हणतात की घरात उगाच खर्च होत आहे किंवा अनेक आजारांमध्ये पैसा जात आहे, त्यांच्यासाठी हा उपाय खूपच विशेष आणि उत्तम आहे. तुम्हा सर्वांना माहीत आहे की लवंग हे शिव आणि शक्तीचे स्वरूप आहे. त्यामुळे जो व्यक्ती लवंगाचा उपाय करतो तो आपले भाग्य उजळवतो. आता बघा, भाग्यात दुःख लिहिले आहेत, कष्ट लिहिले आहेत, ते देखील भाग्यापासून दूर होतील आणि रातोरात तुमचे जे भाग्य आहे ते तुमच्या सोबत राहू लागेल. मग तुम्हाला तुमच्या जीवनात सर्व काही मिळेल जे काही तुम्ही तुमच्या जीवनात इच्छिता. खूप लोक आहेत जे इच्छितात की त्यांच्याकडे धन येऊ लागावे. काही लोक असेही आहेत जे म्हणतात की धन तर आहे पण धन वाढत नाही, पैशात वृद्धी होत नाही. तर असे समजून घ्या की या उपायाने धन येईलही आणि धन वाढेलही. दुसरी गोष्ट, जे लोक म्हणतात की नोकरी लागत नाही, यश मिळत नाही, जीवनात खूप मागे आहोत, त्यांनाही खूप लाभ होईल, कारण या उपायाने तुमची मनोकामना पूर्ण होते. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तुमच्या घरात कोणतीही वाईट शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा आत येत नाही आणि जर आत असेल तर ती लगेच तुमच्या घरातून बाहेर होते. पहा, जिथे सकारात्मक ऊर्जा जास्त असते तिथेच धनाची देवी माता लक्ष्मीचा वास असतो आणि जिथे लवंग असते तिथे ती वाईट शक्तींना थांबू देत नाही, नजर दोषाला थांबू देत नाही. मित्रांनो, लवंगाचा हा उपाय नक्की करा, कारण 9 लवंगाचा उपाय तुमच्या जीवनातील सर्व कष्ट आणि दुःख दूर करतो. चला आता समजून घेऊ की उपाय कसा करायचा. सर्वप्रथम तुम्हाला 9 फूल असलेली साबूत लवंग घ्यावी लागेल. एकही लवंग तुटलेली नको, खंडित नको, याचे लक्ष ठेवा, कारण जर लवंग तुटलेली किंवा खंडित असेल तर हा उपाय यशस्वी होणार नाही. 9 फूल असलेली लवंग घ्यावी. एक कलावा घ्या, म्हणजे मौली धागा ज्याला आपण म्हणतो. ठीक आहे, पिवळा रंगाचा घेऊ शकता, लाल रंगाचा सुद्धा घेऊ शकता, कोणताही रंगाचा मौली धागा घ्या. आता तुम्हाला काय करायचे आहे की या मौली धाग्यात एक एक करून 9च्या 9 लवंग बांधायच्या आहेत. ठीक आहे, गाठ बांधून 9 लवंग बांधून एक माळ तयार करावी 9 लवंगांची. आता काय करायचे आहे, ही माळ तुमच्या घराच्या दरवाजावर टांगायची आहे. आतल्या बाजूला तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तिथे आतल्या बाजूला ही लटकवायची आहे. जसे समजा तुम्ही हा उपाय कोणत्याही दिवशी केला आहे, पूर्ण 9 दिवस ही माळ लटकलेली ठेवायची आहे. जेव्हा 10वा दिवस येतो त्या दिवशी तुम्हाला ही माळ उतरवायची आहे आणि कोणत्याही झाडाच्या खाली ठेवायची आहे. आणि जर तुमच्या घराजवळ अशी जागा असेल जिथे शुद्ध पाणी आहे, वाहते पाणी आहे, एखादी पवित्र नदी आहे, तळे आहे ज्यात स्वच्छ पाणी आहे, तर तिथेही तुम्ही हे प्रवाहित करू शकता.
आता बघा, 9 लवंगची माळ घरात लटकवल्याने काय होते. सर्वप्रथम हे शिव आणि शक्तीचे स्वरूप आहे, त्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. दुसरी गोष्ट, 9 लवंग 9 मातांचे स्वरूप आहे. तुमच्या घरात नेहमी धन येत असते, सुख येते, वैभव येते. आणि तुम्ही विश्वास ठेवा, एका वर्षाच्या आतात तुम्ही महाधनी, महाकरोडपतीही बनू शकता. कारण या उपायाने तुमच्या घरातील जितकीही नकारात्मक ऊर्जा होती, जितक्या वाईट शक्ती होत्या, ज्यामुळे घरात पैसा येत नव्हता, त्या सर्व गोष्टी दूर होतात. आता खरी श्रद्धा असलेला जो व्यक्ती हा उपाय करतो त्याला त्याचे चमत्कार काही दिवसातच त्याच्या जीवनात दिसू लागतात. तर हा उपाय करा आणि मग बघा जीवनात किती मोठे मोठे चमत्कार होतात. चला आता दुसऱ्या उपायाबद्दल बोलूया, जो की तुमच्या घरात स्थायी लक्ष्मीच्या वासासाठी आहे. म्हणजे असे घर ज्यात धनाची देवी माता लक्ष्मी येते आणि कधी असे घर सोडून जात नाही. तुम्हाला काय करायचे आहे, येथे तुम्हाला गुलाबाचे एक फूल घ्यावे लागेल आणि त्याचबरोबर 2 साबूत फूल असलेली लवंग घ्यावी लागेल. एकही लवंग खंडित नको, तुटलेली नको. 2 साबूत लवंग घ्या, एक गुलाबाचे फूल घ्या, एक देसी घीचा दिवा तयार करा आणि घराच्या मंदिरात बसा. दिव्याची लांब वात तयार करावी. सर्वप्रथम हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या मंदिरात माता लक्ष्मी समोर लावायचा आहे. माता लक्ष्मीची पूजा करावी. उपाय संध्याकाळचा आहे. सर्वप्रथम तुपाचा दिवा लावा, नंतर गुलाबाच्या फुलात 2 लवंग ठेवून माता लक्ष्मीला अर्पण करावे. त्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करा. ज्या प्रकारे तुम्ही करता त्या प्रकारे माता लक्ष्मीची पूजा करा. माता लक्ष्मीला हे फूल अर्पण करताना त्यांच्यासमोर प्रार्थना करा, हे धनाची देवी माता लक्ष्मी, तुम्ही श्रीहरी विष्णूसह माझ्या घरात या आणि तुमची कृपा माझ्यावर करा. निर्धनता, धनाची कमी, पैशांची कमी, पैशांशी संबंधित जितक्या समस्या आहेत त्या तुम्ही दूर करा. अशी प्रार्थना माता लक्ष्मी समोर करा. गुलाबाच्या फुलासोबत या 2 लवंगा त्यांना अर्पण करा आणि मग बघा तुमच्या घरात पैसा कसा येतो आणि पैसा कसा टिकतो. गुलाबाचे फूल जे माता लक्ष्मीला खूप प्रिय असते, खरं तर त्यांना कमळाचे फूल खूप प्रिय आहे, पण कमळाचे फूल सहज मिळत नाही. लाल रंगाचे गुलाबाचे फुलही माता लक्ष्मीला खूप प्रिय असते. तर गुलाबाचे फूल घ्या, कारण ते तुम्हाला सहज मिळेल. आणि जेव्हा तुम्ही लवंगासह गुलाबाचे फूल मातेला अर्पण करता तेव्हा तुमच्या जीवनात जे तुम्ही विचारही करू शकत नाही ते देखील तुम्हाला मिळते. धन इतके मिळते की तुम्ही ते सांभाळू शकत नाही. हा दुसरा उपाय नक्की करा आणि मग बघा तुमच्या घरात स्थायी लक्ष्मीचा वास कसा होतो. असे घर माता लक्ष्मी कधी सोडत नाही. तर आता आपण पुढील महत्त्वाचे आणि प्रभावशाली उपायांबद्दल बोलूया. मित्रांनो, जर तुम्हीही तुमच्या जीवनात धनाबद्दल किंवा आजाराबद्दल चिंतेत असाल तर काळी मिरीचे अत्यंत छोटे उपाय तुम्हाला करायचे आहेत.
कारण काळी मिरी पैसा खेचण्याचे काम करते. काळी मिरीचे इतके चमत्कारी टोटके आणि उपाय असतात की जो व्यक्ती काळी मिरीने केलेले उपाय करतो त्याच्या जीवनात मग कधीच धनाची कमतरता राहत नाही आणि तो व्यक्ती त्याच्या जीवनात खूपच धन प्राप्त करतो. पैशाबद्दल त्याचा संपूर्ण कुटुंब कधीच चिंतेत राहत नाही. तर तुम्हाला सांगू इच्छिते की काळी मिरीचे जे टोटके असतात ते तुमच्या जीवनातील मोठमोठ्या समस्यांना दूर करू शकतात. यासह हे तुमच्या जीवनात इतकी सुख समृद्धी आणते की जर तुम्ही हे उपाय योग्य प्रकारे केले तर तुमच्या जीवनात, तुमच्या घरात कधीही ना गरिबीचे वास होईल ना दरिद्रतेचे. तसेच तुमच्या घरातील सदस्य नेहमी आनंदी असतात आणि तुमच्या घरातील पैसा वाढत जातो, धनाची आवक वाढते आणि तुमच्या जीवनात धन येण्याचे स्रोत उघडत जातात. तसेच तुम्ही पाहाल की कोणताही काम तुम्ही करता तो 101% यशस्वी होतो जेव्हा तुम्ही काळी मिरीचे छोटे छोटे उपाय करता. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की काळी मिरी जवळजवळ सर्वांच्या स्वयंपाकघरात असते. काळी मिरी जशी तुमच्या जेवणाचा स्वाद वाढवते तशीच ती तुमच्या आरोग्यासाठीही फायदेशीर असते. त्याचप्रमाणे ही तुमच्या जीवनातील दुःखे दूर करून तुमचे जीवन खूपच सुंदर बनवते जेव्हा तुम्ही काळी मिरीचे उपाय करता. ज्योतिषशास्त्रात काळी मिरीच्या टोटकांना खूप महत्त्व दिले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला काळ्या मिरीचे असे उपाय सांगणार आहोत ज्यामुळे तुम्ही तुमच्या मोठ्यात मोठ्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण करू शकता आणि तुमच्या घरात किंवा तुमच्या जीवनात कोणताही नजर दोष असेल तर तोही दूर होईल आणि मग तुम्हाला कधीच तुमच्या जीवनात धनाबद्दल चिंतेत राहावे लागणार नाही. तुमच्या घरातील सर्व सदस्य नेहमी आनंदी राहतील. तर चला लवकरच बोलूया पहिल्या उपायाबद्दल. कोणता आहे तो पहिला उपाय जो तुम्हाला काळ्या मिरीने करायचा आहे? पहा, पहिला उपाय जो आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तो केल्याने तुमची आर्थिक स्थिती खूपच मजबूत होईल. म्हणजे तुमच्या घरात पैसा येऊ लागेल, धन टिकू लागेल आणि धन वाढू लागेल. कारण कधी कधी असे होते की कितीही मेहनत करा, कितीही काही करा, पण धन वाढत नाही, धनात वृद्धी होत नाही. व्यापार चालतो पण तितका चालत नाही जितका आपल्याला हवा असतो आणि आपल्या मेहनतीचे फळ आपल्याला मिळत नाही जितके आपण इच्छितो. तर जर तुम्ही देखील तुमच्या जीवनात खूप मेहनत करता पण तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ तितके मिळत नाही जितके तुम्ही इच्छिता आणि धन तुमचे वाढत नाही, खूप पूजापाठ करून पाहिले, उपाय करून पाहिले पण फायदा होत नाही, तर तुम्ही काळी मिरीचा हा छोटा उपाय करून पहा. सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छिते की जर तुमच्या जीवनात तुमच्यावर कोणताही नजर दोष असेल, कारण कधी कधी व्यक्तीला नजर दोष लागू शकतो आणि जोपर्यंत तुमच्यावर नजर दोष राहील तुमच्या आसपास नकारात्मक ऊर्जा राहील, तुम्ही कधीच तुमच्या जीवनात यश मिळवणार नाही, तुमच्या धनाची हानी नेहमीच होत राहील. तर सर्वप्रथम तुम्हाला नजरदोष दूर करायचा आहे, कारण जसे नजरदोष दूर होईल तुम्ही पाहाल की धन तुमच्या घरात येऊ लागेल आणि तुमची आर्थिक स्थिती खूप मजबूत होईल. नजर दोष म्हणजे काय? हे व्यक्तीला जीवनात पुढे जाऊ देत नाही, यश त्या व्यक्तीला त्याच्या जीवनात मिळत नाही. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे?
पहा, तुम्हाला फक्त आणि फक्त 5 दाणे काळी मिरीचे घ्यायचे आहेत. तर हे काळी मिरीचे दाणे जे आहेत ते धनाला खेचून तुमच्या जीवनात आणतील. आता तुम्हाला काय करायचे आहे? 5 काळी मिरीचे दाणे घ्यायचे आहेत आणि त्यांना तुमच्या डोक्यावरून 7 वेळा फिरवायचे आहे. किती वेळा? 7 वेळा फिरवायचे आहेत 5 काळी मिरीचे दाणे. आता त्यांना कुठे न्यायचे आहे? कोणत्याही चौरस्त्यावर. तुमच्या घराच्या आसपास कोणता चौराहा असेल ज्यात 4 रस्ते असतील तिथे जायचे आहे. आता तुम्ही काय कराल? चारही दिशांना एक एक काळी मिरीचा दाणा फेकायचा आहे, चारही दिशांना. ठीक आहे. आता तुमच्याकडे 5 दाणे होते, त्यापैकी एक दाणा अजूनही तुमच्याकडे उरला असेल. तुम्ही त्याचे काय कराल? तो दाणावर हवेत आकाशाकडे फेकायचा आहे. ठीक आहे. आता तुम्ही काय कराल? जेव्हा तुम्ही हा उपाय पूर्ण कराल तेव्हा तुम्ही सरळ तुमच्या घरात परत या. ना इकडे बघायचे, ना तिकडे, ना डावीकडे, ना उजवीकडे, कुठेही वळून बघायचे नाही. सरळ तुमच्या घरात येऊन थांबायचे आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. रविवारी करा, शनिवारी करा, सोमवारी करा, कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. जेव्हा तुम्ही हा उपाय करता तेव्हा सर्व नजर दोष तुमच्या जीवनातून दूर होतो. तुमच्या आसपास कोणतीही नकारात्मक ऊर्जा राहत नाही. त्यानंतर तुमचा आर्थिक पक्ष खूप मजबूत होतो आणि धन तुमच्या हातात येऊ लागते. नोकरीच्या शोधात असाल तर नोकरी लवकर मिळते. एकंदरीत तुम्ही तुमच्या जीवनात जे काही काम करता त्यात तुम्हाला यश मिळायला लागते. जेव्हा हा उपाय तुम्ही 4 ते 5 वेळा कराल, जसे समजा रविवारी केला तर 5 रविवार करा. जर शनिवारी केला असेल तर 5 शनिवार करा. 5 शनिवार करून बघा, त्याआधीच तुम्हाला याचा परिणाम मिळेल. पहा, कोणताही उपाय जेव्हा आपण संपूर्ण श्रद्धेने आणि योग्य पद्धतीने करतो तेव्हा तो उपाय नक्कीच सफल होतो. तर हा उपाय नक्की करा. आता दुसऱ्या उपायाबद्दल बोलूया. आता दुसरा उपाय जो आम्ही तुम्हाला सांगणार आहोत त्याचा लाभ काय आहे, म्हणजे तुम्हाला याचा काय फायदा होईल? दुसरा उपाय जो आम्ही तुम्हाला सांगतो आहे तो म्हणजे शनीची कोणतीही पीडा तुम्हाला त्रास देणार नाही. शनीची साडेसाती असो, शनीची ढैया असो किंवा शनीचा कोणताही दोष असो जो तुम्हाला त्रास देत आहे तो तुमच्या जीवनातून दूर होईल. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की शनी दोष जेव्हा जीवनात येतो तेव्हा कोणत्याही व्यक्तीचे संपूर्ण जीवनच उलथून जातं. कारण शनिदेव हे न्यायप्रिय देवता आहेत. न्यायाचे काम शनिदेव करतात. व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फल देण्याचे काम शनिदेवाचेच आहे. शनिदेवाची कृपा अशी असते की जर ते कोणावर प्रसन्न झाले तर त्या व्यक्तीच्या जीवनात कोणत्याही वस्तूची किंवा सुखाची कमी राहत नाही. आणि जर शनिदेव कोणावर रुष्ट झाले तर तो व्यक्ती त्याच्या जीवनात सर्व दिशांनी, सर्व बाजूंनी त्रस्त होतो. हा आहे न्यायाधीश शनिदेवाची न्याय करण्याची पद्धत.
तर तुम्हाला काय करायचे आहे? पहा, असे नाही की शनिदेव तुमच्यावर नाराज झाले आहेत तर ते नाराजच राहतील. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रात उपाय सांगितले आहेत, तुम्हाला ते उपाय करायचे आहेत. त्या उपायांना केल्याने शनी दोषही तुमच्या जीवनातून दूर होतो. तर तुम्हाला काय करायचे आहे? सर्वप्रथम एक काळ्या रंगाचा खूपच छोटा कपडा घ्यावा. त्याचबरोबर तुम्हाला काळी मिरीचे 7 किंवा 5 दाणे घ्यायचे आहेत. 7 घ्या किंवा 5 घ्या. काळ्या रंगाचा एक कपडा घ्या. त्याचबरोबर काय करायचे, यामध्ये काळी मिरीचे दाणे ठेवायचे आहेत. जो काळा कपडा घेतला आहे त्याच्या आत काळी मिरी ठेवायची आहे. आणि काय करायचे आहे, त्याच कपड्यात या मिऱ्या ठेवून एक पोटली बनवायची आहे. आता तुम्हाला काय करायचे आहे, हा उपाय शनिवारच्या दिवशी करायचा आहे. यापूर्वीचा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, पण हा उपाय शनिवारच्या दिवशी करायचा आहे. शनिदेवाच्या मंदिरात जा किंवा कोणत्याही मंदिरात जा, गरज नाही की फक्त शनिदेवाचे मंदिरच असावे. मंदिराबाहेर जे गरजू लोक बसलेले असतात, गरीब आणि त्रस्त असलेले लोक, त्यांच्यापैकी कोणत्याही एका व्यक्तीला ही पोटली चुपचाप द्यायची आहे आणि नंतर थेट तुमच्या घरी परत यायचे आहे. त्यानंतर काय करायचे आहे, तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मुख्य दरवाजावर जो दिवा प्रज्वलित कराल त्यात थोडेसे तीळ घालायचे आहेत. चिमूटभर तीळ घाला आणि जो दिवा तुम्ही तुमच्या घरी प्रज्वलित कराल त्यात तुम्ही तिळाचे तेलही घालू शकता किंवा शुद्ध देसी तुपाचा उपयोग करू शकता. हा उपाय शनिवारच्या दिवशी कराल तर विश्वास ठेवा, शनीची साडेसाती आणि शनीची ढैया यापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. शनिदेवाची अशी कृपा मिळते की तुमच्या जीवनात तुम्ही सर्व प्रकारचे सुख प्राप्त करता. तुमच्या प्रत्येक मनोकामना शनिदेवाच्या आशीर्वादाने पूर्ण होतात. हा उपाय किती दिवस करायचा आहे? किमान 5 शनिवार हा उपाय करावा. हा उपाय तुम्हाला 5 शनिवार करायचा आहे. चला आता तिसऱ्या उपायाबद्दल बोलूया. समजा तुम्ही कोणतेही काम करता पण यश मिळत नाही. काम असे वाटते की होणारच आहे, पण काहीतरी असे होते की काम होत नाही. काम वारंवार बिघडते. असे का होते तुमच्यासोबत? का तुमचे काम होत नाही? शेवटी कारण काय आहे? कोणती अडचण येत आहे? पहा, अनेकदा असे होते की एखाद्याला नजर दोष लागतो तेव्हा काम होत नाही. कारण नजर दोष अशी गोष्ट आहे की तुम्ही कितीही मोठे उपाय करा ते यशस्वी होणार नाहीत जोपर्यंत नजर दोष दूर होत नाही. जेव्हा तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाता आणि तुमचे काम होत नाही, तुम्ही परत येता आणि विचार करता की पुढच्या वेळी हे काम होईल, पण पुन्हा काम होत नाही, तर तुम्हाला काय करावे लागेल? जेव्हा तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाता तेव्हा घराच्या मुख्य दरवाजावर काळी मिरी ठेवायची आहे. किती ठेवायची? 5 काळी मिरी ठेवा किंवा 2ही ठेवू शकता. काळी मिरी दरवाजावर ठेवून तिच्यावर पाय ठेवूनच तुम्हाला घराबाहेर जायचे आहे. पहा, इतके करून बघा, हा टोटका खूपच चमत्कारिक आहे. यामुळे कोणतीही अडचण तुमच्या कामात येणार नाही आणि तुमचे काम यशस्वी होत जाईल.
चला आता चौथ्या उपायाबद्दल बोलूया, ज्यात तुम्हाला 8 काळी मिरीचे दाणे तुमच्या घरात एका विशेष जागी ठेवायचे आहेत, ज्यामुळे धन तुमच्या घरात खेचून येईल आणि कधीही तुमच्या जीवनात धनाची कमतरता होणार नाही. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की काळी मिरीचे टोटके खूपच चमत्कारिक असतात आणि हे तुमच्या जीवनात धन खेचण्याचे काम करतात. ज्योतिषशास्त्रात काळी मिरीचे खूप महत्त्व आहे. आता तुम्हाला काय करायचे आहे? जर तुम्हाला हवे आहे की धन तुमच्या घरात येऊ लागावे, टिकू लागावे आणि वाढत राहावे आणि कधीही धनाची कमतरता होऊ नये, कर्ज नसावे आणि कर्ज असेल तर ते लवकर उतरावे, तर तुम्हाला 8 काळी मिरीचे दाणे घ्यायचे आहेत. 8 काळी मिरीचे दाणे आणि एक लहानसा दिवा घ्या. मातीचा दिवा घ्या किंवा एखादा पात्र, जसे की वाटी. आता तुम्हाला काय करायचे आहे? हे 8 काळी मिरीचे दाणे दिव्यात ठेवून तुमच्या घरात प्रज्वलित करायचे आहेत आणि प्रज्वलनानंतर त्याचा धूर संपूर्ण घरात करायचा आहे. पहा, काळ्या मिरीच्या दाण्यांपासून जो धूर निघतो तो तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येते. जसेच तुम्ही हा उपाय कराल, तुम्ही पाहाल की तुमच्या घरात धन खूप वेगाने येऊ लागेल. तुमचा आर्थिक पक्ष इतका मजबूत होईल की जे काम तुम्ही कराल ते खूप वेगाने चालू लागेल आणि व्यापारात लाभ होईल. नोकरीच्या शोधात असाल तर नोकरी लवकर मिळेल, प्रमोशन होईल आणि प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. जो व्यक्ती काळ्या मिरीचा हा छोटा उपाय कोणत्याही दिवशी करतो तो शनिवार, रविवार कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकतो. मित्रांनो, आशा आहे तुम्हाला आजचा उपाय आणि माहिती आवडली असेल आणि समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये जय श्री हरी विष्णू किंवा ओम नमो नारायणाय नक्की टाईप करा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Sri Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.